गेल्या नऊ वर्षांपासून विविध सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात तसेच पत्रकारांच्या विविध समस्या शासन दरबारी पोहोचाव्यात यासाठी राज्यभर विविध पत्रकार अधिवेशन घेऊन पाठपुरावा करणाऱ्या पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची शिर्डी येथील हॉटेल केबीएस ग्रँड येथे बैठक पार पडली याप्रसंगी पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष रामनाथ झराळ संस्थापक उपाध्यक्ष राजेंद्र बनकर सचिव अर्जुन आरगडे संपर्क प्रमुख गणेश खेमनर संघटक सचिन उपाध्ये आदींसह राज्य कमिटीचे सदस्य उपस्थित होते यावेळी पुणे येथे कार्यरत असलेले नारायण ढेबे यांचे पत्रकार सेवा संघाच्या इलेक्ट्रॉनिक सोशल मीडिया प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याने साईंच्या पावन नगरीत त्यांचा सत्कार करण्यात आलाय दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी साईनगरीत आल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष बोमणे पोलीस निरीक्षक रंजित गलांडे आदींचा सत्कार केला याप्रसंगी भुरण घुले चाळीसगाव अश्फक पिंजारी नारायण ढेबे पुणे आरिफ शहा नाशिक अर्जुन आरगडे संगमनेर गणेश खेमनर आश्वी विकास भडकवाड बाळासाहेब शिंदे गंगापूर रजाक शेख संभाजीनगर विविध भागांतील पदाधिकारी उपस्थित होते साईंच्या बैठकीत प्रदेश अध्यक्ष नारायण ढेबे म्हणाले की मी नारायण ढेबे माझी नव्यानच पत्रकार सेवा संघाच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि सोशल मीडियाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली त्याबद्दल मी पत्रकार सेवा संघाचा आभारी आहे गेले जवळजवळ दहा वर्ष काम करत असताना आलेले वेगवेगळे अनुभव त्या अनुभवातनं प्रत्येक वेळेला मिळालेलं मार्गदर्शन डॉक्टर रामनाथ जराड सर राजेंद्र बनकर सर हरघडे सर या सगळ्यांचं जे मला प्रत्येक वेळेला मार्गदर्शन मिळत गेलं आणि त्याच्यातनं मी या क्षेत्रामध्ये थोडा थोडा काम करायला लागलो काम करत असताना पहिला मी सिटी अध्यक्ष होतो त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष झालो त्याच्यानंतर विभागीय अध्यक्ष पद मला मिळालं आणि आज पहिल्यांदाच मला इलेक्ट्रॉनिक्स आणि सोशल मीडियाचं महाराष्ट्राचं प्रदेश अध्यक्षपद बहाल केलेलं आहे काय आहे की है। है काम करत असताना आपण कसं काम करतो त्यावर हो या गोष्टी बऱ्याचशा अवलंबून असतात माझी ही मी हे पद म्हणजे मी माझी सुरुवात समजतो कारण मला खूप काम करायचंय सोशल मीडियासाठी काम करायचंय सोशल मीडियामधले बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यासाठी काम करायचंय प्रत्येक पत्रकारासाठी काम करायचंय की ज्याने करून त्या पत्रकाराला न्याय मिळायला पाहिजे दुसरी गोष्ट अशी आहे की काम करत असताना मोठ्या लोकांसाठी सगळे काम करतो पण छोट्या लोकांसाठी काम करणारे फार कमी असतात त्यासाठी काम करायचंय नेहमीच मी विचार करताना या पत्रकार संघाचा विचार एक वेगळा पत्रकार संघ म्हणून का करतो तर आपण काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे समाजाच्या हितासाठी द्यायला पाहिजे केवळ आयडेंटी कार्ड दिलं पत्रकार झाला इथपर्यंतच नाही त्यांनी काहीतरी काम करणं गरजेचं आहे आणि ते काम करत असताना शासनाला त्याची मदत होणं गरजेचं आहे समाजाला त्याची मदत होणं गरजेचं आहे दिनदुबल्यांना त्याची मदत होणं गरजेचं आहे कुठल्याही क्षेत्रातल्या माणसाला काम करताना मदत होणं ही फार मोठी गोष्ट असते अनेक पत्रकार आहेत की दिवस रात्र फिरतात दिवस रात्र काम करतात मेहनत करतात पण ते वंचित आहे त्यांना न्याय मिळत नाही त्यांचं जे लोक दुसऱ्यासाठी काम करत आहेत दुसऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत ते स्वतः वंचित आहे म्हणजे एखाद्या चिखलामध्ये अडकलेल्या माणसासारखे ते आहेत त्यांना बाहेर कोण काढणार हा मोठा प्रश्न आहे त्यांची घरं चालत नाही त्यांच्या चुली चालत नाही त्यासाठी आपल्याला काम करायचं इतर लोकांना मदत करता करता आपलं स्वतःचं कुटुंब विसरून जातात ते पाठीमागं त्यांची मुलं त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही घरी आई आजारी पडली तर तिला मदत होत नाही वडील आजारी पडले तर त्यांना मदत होत नाही ते होण्यासाठी एकमेव अशी गोष्ट आहे की पत्रकार संघ त्याच्यासाठी काम करतो एक व्यक्ती फक्त चालायला लागली डॉक्टर रामनाथ जराड सर त्यांच्या मागं दुसरी व्यक्ती जमा झाली ती झाली राजेंद्र बनकर सर तिसरी व्यक्ती जमा झाली अर्जुन आरगडे सर आणि मग असं करत करत असताना एक संघ एक ग्रुप संघ आणि आता महाराष्ट्रभर याचं जाळं पसरलेलं आहे हे जाळं पसरत असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला याची मदत व्हावी वेगवेगळ्या पद्धतीने मदत होईल कुणाला जवळणं होईल कुणाला पत्र देऊन होईल कुणाला काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने ती मदत केली जाईल पण हे करत असताना हा पत्रकार संघ मोठा होत चाललेला आहे एका वृक्षामध्ये त्याचं रूपांतर होत म्हणजे एक छोटस लावलेलं रोपट आज एका वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये पत्रकार सेवा संघाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर एक चांगला पत्रकार सेवा संघ म्हणून झालेलं आहे आजही तुम्ही नेटवर टाका तुमच्या याच्यावर त्यांचे लोक दिसतात इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये त्यांचे लोक दिसतात की एक रजिस्टर आणि व्यवस्थित चाललेला संघ म्हणून या संघाकडे लोक बघतात एक आदर्श संघ म्हणून या संघाकडे लोक बघतात ती जबाबदारी मी इथनं पुढे सांभाळण्याचा प्रयत्न करत की या संघाला पुढं कसं नेता येईल अनेक प्रश्न आहे शासनान दरबारी अनेक प्रश्न आहे अनेक लोकांचे प्रश्न आहेत हे सोडवले कसे जातील तर त्यासाठी हे सगळं जे नेटवर्किंग आहे हे नेटवर्किंग एकत्र येऊन एकमेकाला मदत करून ही साखळी तयार निर्माण करून ही साखळी निर्माण केली आणि ती एका आदेशाने चालावी म्हणून डॉक्टर रामनाथ दरावळ सर हे आम्ही त्यांना पुढे ठेवलेलं आहे त्यांच्या मागे बनकर सर आणि आरगडे सर आणि जे खेमनार सर आणि बाकीचे जे सगळे आहे तर त्या लोकांना हे करतोय त्याच्यासाठी आम्ही आदर्श काही लोक आता हे गुलेसर आहेत आमचे हे गुलेसर काय तर एक आदर्श का आदर्श ठेवतो आपण यांना तर त्यांनी केलेले आयुष्यभर केलेली ले जी लेखणी आहे त्यांची चालली किंवा आयुष्यभर केलेले कष्ट त्याला काहीतरी मोल मिळावं त्याचबरोबर आपल्या पत्रकार सेवा संघाचे मार्गदर्शक म्हणून डॉक्टर सुधीर तारे सर की जे आंतरराष्ट्रीय लेवलचे व्यक्तिमत्व आहे शांतीदूत म्हणून ते कसं त्यांचं नाव प्रसिद्ध आहे अशी व्यक्ती मार्गदर्शक म्हणून ठेवलेली आहे दुसरी गोष्ट बाळासाहेब मनसुळे म्हणून त्यांचं आपण मार्गदर्शक म्हणून ठेवलं त्याचं कारण असं की या लोकांकडे बघून आपल्याला चालता यावं ते संस्कार घेता या मी आज मी खरंच सर्वांचा आभारी मानतो आभार मानतो सगळ्या संपूर्ण लोकांचे पत्रकार सेवा संघाचे त्याचं कारण असं आहे की हा मी ही हे पद म्हणजे मी मला मिळालेला साईबाबांकडनं प्रसाद हे मी मानतो मी लहानपणी या भूमीमध्ये एकदा येऊन गेलो होतो त्यानंतर मी इथंच मला हे मिळावं हे काय असेल मला माहीत नाही पण ही एक कुठेतरी संकेत आहे दुसरी गोष्ट एका एका विचाराने आम्ही एकत्र आलेलो आहे जे समान विचार आहे समान धागा आहे तो धागा पण मी शोधला की काम, काम का मला बोलवलं गेलं का मी इथे येतोय त्याचा काहीतरी एक धागा आहे कुठेतरी ते मला होऊन फेडायचंय या लोकांचं किंवा माझ्या हातनं ते घ्यायचं घ्यायचंय या लोकांच्या बरोबर मी अनेक पत्रकार संघ बघितले अनेक लोकांशी मी संबंधित आहे अनेक मोठे मोठे लोक बघितले अनेक संस्थांमध्ये मी हे काम करतो पण मला इथं माझा जो एक लढा आहे एक प्रेम आहे ते मला जास्त मिळालं म्हणून मी या संघामध्ये आहे किंवा या संघाशी मी निगडित राहिलेलो आहे खरं सांगायचं तर मी एक छोटा माणूस आहे या सगळ्या व्यवस्थेमधला किंवा सिस्टीममधला एक छोटा माणूस आहे मला एवढं मोठं पद देणं हे खरंच मी माझं भाग्य समजतो आणि या सगळ्यांचे आणि साईंचे मी आशीर्वाद मानतो जय महाराष्ट्र जय हिंद धन्यवाद सर अतिशय छान प्रश्न विचारला शिर्डीच्या पावन नगरीमध्ये पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अखंड आणि अविरतपणे दहा ते बारा वर्षापासून पाच हजारपेक्षा जास्त पत्रकारांना सोबत घेऊन काम करत असताना आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामनाथजी झराड साहेब यांच्याकडे एक संकल्पना आली आणि त्या संकल्पनेतून आपलाही प्रवास जगासोबत असावा या अपेक्षेनं त्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियाची आज शिर्डीच्या पावनभूमीमध्ये स्थापना केली आणि त्यासाठी पात्र आणि इच्छुक असणारा एकमेव उमेदवार म्हणजे सन्माननीय नारायणजी साहेब की जे दूरदर्शनचं काम बघत असताना कामाचा महाराष्ट्राचा व्याप असताना आपल्या पत्रकार सेवा संघामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली सर मनोभावे खूप आनंद आहे आणि ही अपेक्षाही आहे की महाराष्ट्रात जेवढे पत्रकार सेवा संघ असतील त्या सर्व संघांमध्ये आपलं संघटन आणि आपला दबदबा हा कायम राहील गल्लीपासून दिल्लीपर्यंत राज्यापर्यंत आपल्या संघाचं नाव लौकिक राहील आणि तेही फक्त इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्व संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं शिर्डी आज एक आढावा बैठकीचा आयोजन करण्यात आला यावेळेस आज जे नव्याने निवड झालेले नारायणजी सर यांचा सत्कार त्यानंतर नव्याने काही जिल्हा अध्यक्षांच्या निवडी करण्यात आल्या राज्य कमिटीवरील ज्या निवडी राहिलेल्या होत्या त्या निवडी करण्यात आल्या त्या ठिकाणी माननीय अध्यक्ष रामरा यांचं मार्गदर्शन माननीय बनकरजी सर यांचंही मार्गदर्शन देवे सा मार्गदर्शन आणि मोठ्या प्रमाणात आणि एक उत्सुक वातावरणामध्ये ह्या झालेल्या मिटिंगमध्ये अनेक प्रकारचा वर्षाचा जो पत्रकार सेवा संघाचा कार्यकाळ असणार आहे त्याच्यातील बदल येणाऱ्या काळात असणारे प्रोग्राम त्याच एक उत्कृष्टपणे नियोजन करण्यात आलं असो यापुढे ज्या या, या पाठीमागे निवड्या होत्या पत्रकार सेवा संघाच्या जे आयकार आज रद्दपात्र ठरवण्यात आले असून आणि येणाऱ्या काळामध्ये नव्याने आयकार्ड वितरित करण्यात येणार असून ज्या लोकांना पत्रकार सेवा संघाशी काम करायचं असेल त्यांनी पत्रकार सेवा संघातील पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून आपलं काम करण्याची फॉर्म भरून देण्यात यावा आणि एक काम हे उच्च पातळीवर असून येणाऱ्या काळामध्ये टॉप वन मध्ये संघटना नक्कीच दिसणार असून शिर्डी नगरीमध्ये एक सुंदर असा हा प्रोग्राम उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित बैठक पार पडली असून सर्वांचे आभार मी आरिफ शाह पहिले माझ्याकडं तालुक्याची जबाबदारी होती पण आज पत्रकार सेवा संघाने या पार्शभूमीवरती आज जी मला सन्मान दिलेला आहे फार मोठी जबाबदारी दिली नाशिक जिल्ह्याची आणि सरांचा आणि आपल्या पत्रकार सेवा संघचा फार फार आभारी आहे आणि त्यांना पण सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि सरांची फार या सेवा संघची माझ्यावरती फार मेहरबानी झाली माझे काम बघून त्यांनी मला नाशिक आणि शिर्डी या पावन भूमीवरती त्यांनी एवढं मोठं पद दिलं मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो साईबाबांच्या आठ नऊ वर्षापासून महाराष्ट्रभर या संघटनेचे सदस्य उत्कृष्टपणे काम करत आहे मात्र आनंद याचा होतो जे पुण्याचे आमचे नारायण डेगे साहेब जे दूरदर्शन सारख्या वृत्तवाहिनीमध्ये अनेक वर्षापासून काम करतात आणि खऱ्या अर्थाने अशा व्यक्तीला इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया याचं प्रदेशाध्यक्षपद देणं हे आमच्यासाठी गौरवाची बाब आहे आणि त्यांना बाबांच्या नगरीमध्ये ते बहाल करण्यात आले माझे सहकारी रामनाथजी झराड असतील गणेशजी खेमनर असतील यांच्या समेत त्यांना ते पत्र देण्यात आलं आहे हे पत्र साईबाबांनीच त्यांना दिलं आहे असं मी समजतो आणि यानंतर त्यांच्याकडून राज्यभरातील सर्व पत्रकारांची सेवा त्यांना मार्गदर्शन आणि त्यांचा जो अनुभव आहे त्याचा नक्कीच फायदा होणार आहे श्री नारायणजी यांना त्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा खुश खबर शिर्डी पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही विक्री ही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदुरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्कापाव पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लस्सी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोड रोडलगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्के शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्ग लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी